आपण होली दहनाच्या दुसऱ्या दिवशी जी राख आपणास मिळते तेव्हा हे राख अथवा भस्म आपण लावतेवेळी पुढील मंत्र जपावा, ज्यामुळे घरात शांती समृद्धी नांदेल. तो मंत्र आहे वंदितासी सुरेंद्रेण ब्रह्मणा शंकरेन च अतस्वतम पाहि मा देवी भूती भूती प्रदा भव. हा मंत्र आपण 11 वेळा म्हणून भस्म आपल्या कपाळी लावावे आणि घरातील जितके सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांना हा मंत्र म्हटल्यानंतर ही राख त्यांच्या कपाळी लावावी. ही राख आपण घरामध्येही शिंपडू शकता. घरामध्येही आपण जागोजागी ही राख पसरवावी, जेणेकरून घरातील नकारात्मक शक्तींचा, दुष्ट प्रवृत्तींचा नाश होईल आणि आपल्याला सकारात्मकता दिसून येईल, शुभ फलित प्राप्त होईल, घरामध्ये शांती नांदेल.